वा, मस्त वाजवतो. अरे तुझ्या बादचा लगीन आहे. वाजीव वाजीव, तुझ्या आईला वाजीव.
तुझ्यासाठी. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. शेवच्या पुड्या. हे बघ, हे आण खावे ना, आण काही कमीच पडते बघा. मित्रांनो, दोन.
आता पण आता मुच पडलंय.
मित्रांनो, हा आमचा दुसरा हॉल्ट आहे आणि दुसऱ्या हॉल्टवर आम्हाला चिवड्याचे पॅकेट भेटले. नाव आहे सागर, सागर केदार दादा याच्या घरी आलो आम्ही. हॉल्ट आहे दोन शेवच्या पुड्या. याने पण दोन घेतले. हे आण खायचे तुम्हाला माहिती आहे, त्यात काही वादच नाही.
शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. पिंडीवर बेल
शंकराच्या पिंडीवर बेलवा हिरवा. शंकराच्या पिंडीवर बेलवा हिरवा.
तर मित्रांनो, आता आपण स्टँडवर पोहोचलेलो आहे आणि आता इथून डबल गावातच जाऊ. आता बघू इथे काही फुगडी बिगडी झाली तर तुम्हाला दाखवतो. तसं काय होईल याची अपेक्षा तर नाही, बघू. आणि तिथं सेवन शॉट काय असतील ते शॉट लावायचे तिथं फटाकडे.
लाव ना जयेश, आता लाव ना.
मित्रांनो, आता आतिषबाजी झालेली आहे आणि आता इथून डबल आपण एकदा गावामध्ये जाणार आहे. अजून पण सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम कमेंट करा.
Double double double.
कविले ब्रह्माधिकार काना.
खेळाचे खेळाचे वयवाचे, खेळाचे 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 वयवाचे, खेळाचे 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 वयवाचे. अरे काना ब्रह्माधिकार, ब्रह्माधिकार काना ब्रह्माधिकार. खेळाचे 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 वयवाचे, खेळाचे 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 वयवाचे, खेळाचे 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 वयवाचे.